नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. चिकन लॉलीपॉप खाण्यासाठी हट्ट केल्यामुळे पालघर शहराजवळील काशीपाडा परिसरात एका आईने दोन मुलांना लाकडी दांडक्याने मारहाण केली. या मारहाणीमध्ये सात वर्षांचा चिन्मय धुमटे याचा मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपी आई चाळीस वर्षीय पल्लवी धुमटे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून तिला अटक केली आहे. पल्लवी धुमटे सध्या तिच्या बहिणीच्या घरी राहते, कारण तिच्या पतीशी वाद सुरू आहे. शुक्रवारी रात्री नवरात्रीच्या उपवासामुळे चिकन लॉलीपॉप न देण्याचा निर्णय घेतल्यामुळे मुलांनी हट्ट धरला. त्यावरून आईने रागावून दोघांनाही लाटण्याने मारहाण केली. यामध्ये सात वर्षांचा मुलगा चिन्मय गंभीर जखमी झाला आणि त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील तपास सुरू आहे. ही घटना समाजासाठी धक्कादायक असून पालकांनी मुलांशी संवाद आणि मानसिक आरोग्याची काळजी घेण्याची गरज यावर लक्ष देणे आवश्यक आहे.
पालघर पोलीस स्टेशन हद्दीतील काशीपाडा परिसरातील एका अ, सोसायटीमध्ये एका सात वर्षीय मुलाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची बातमी अ, मिळाली. बातमी मिळताच त्वरित अ, सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी अ, घटनास्थळी पाठवण्यात आले. पालघर पोलीस स्टेशन, स्थानिक गुन्हे शाखा तसेच S D P O Palghar यांना. अधिक अ, माहिती घेता असे समजले की अ, पल्लवी घुमडे वय चाळीस ह्या व त्यांच्या इतर कुटुंबियांसमवेत काशीपाडा परिसरामध्ये एका फ्लॅटमध्ये राहत होत्या व त्यांचा मुलगा नामे चिन्मय गणेश धुमडे वय सात वर्ष याला कुठल्या तरी अज्ञात कारणावरून त्यांनी अ, घरातील वस्तूंनी लाटण्याने बेदम मारहाण करून त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाल्याची अ, बात माहिती समोर आलेली. अधिक माहिती घेतली असता त्यामध्ये त्यांची मुलीलाही, त्यांची मुलगी अ, दहा वर्षाची जी मुलगी आहे तिलाही मारहाण झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर या मारहाणीत अ, चिन्मय धुमडे वय वर्ष सात याचा मृत्यू झाला असून त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पालघर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच अ, आरोपी पल्लवी घुमडे यांनाही अटक करण्यात आलेली आहे व आरोपीची मुलगी जिला मारहाण झालेली आहे तिलाही अ, वैद्यकीय उपचार तिच्यावर सुरू असून पुढील तपास पालघर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पी I Parad हे करत आहेत.